नमो बुद्धाय, जय भीम. जागर विचारांचा या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. धम्मध्वज हे बौद्ध संस्कृतीचे महान प्रतीक आहे. आठ जानेवारी हा दिवस धम्मध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. धम्मध्वजातील पाच रंग हे पाच गुणांचे प्रतीक आहेत. यातील निळा रंग हा शांती, समता व अथांगतेचे प्रतीक आहे. पिवळा रंग हा तेज व उत्साहाचे प्रतीक आहे. लाल रंग हा शौर्य, साहस आणि क्रांतीचे प्रतीक आहे. पांढरा रंग हा पवित्रता आणि शुद्धतेचे प्रतीक आहे आणि केशरी रंग हा त्याग आणि करुणेचे प्रतीक आहे. धम्मध्वजाची संकल्पना विद्वान कर्नल हेनरी स्टील आलकॉट, भदंत मिगेदुंते, भन्ते गुणानंद महाथेरो, अनागारिक धम्मपाल, भदंत हिकुदुवे, भन्ते सुमंगल महाथेरो, भन्ते गुणावर्धना आणि सी पी गुणवर्धना सारख्या इतर विद्वानांच्या सखोल अभ्यास, चिंतन आणि विचारांच्या देवाणघेवाणीतून उदयास आली, ज्यामध्ये अमेरिकन बौद्ध क- विद्वान कर्नल हेनरी स्टील ऑलकॉट यांना धम्मध्वजाचे जनक होण्याचा मान मिळाला. बौद्धांच्या धम्मध्वजाने आठ जानेवारी अठराशे ऐंशी रोजी अडियार, मद्रास, जंबूद्वीप या शहरात जागतिक बौद्ध महापरिषदेत धम्मध्वजाची रचना आणि संकल्पना स्वीकारली. अठराशे पंच्याऐंशी मध्ये श्रीलंकेतील बुद्ध पौर्णिमेच्या पवित्र सणावर दिपत्तरा, मायाकोट्टा, हेना, कोलंबो येथे भदंत गुणानंद महाथेरो यांच्या हस्ते हा धम्मध्वज फडकवण्यात आला. एकोणीसशे पन्नासमध्ये श्रीलंकेत झालेल्या पहिल्या जागतिक बौद्ध बंधुता परिषदेत जागतिक बौद्ध बंधुता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जी पी मलालशंकर यांच्या अध्यक्षतेखाली जगभरातील बौद्ध प्रतिनिधींनी जागतिक बौद्ध धम्मध्वज म्हणून औपचारिकपणे स्वीकारले, ज्याचा प्रसार महाबोधी सोसायटीचे अध्यक्ष अनागरिका धम्मपाल यांनी केला. उल्लेखनीय आहे की बुद्धगयेतील बोधिवृक्षाखाली बुद्धत्व संबोधी प्राप्त केल्यावर तथागत बुद्धांच्या चेहऱ्यावरील अतुलनीय कीर्ती आणि तेज यांची तेजस्वी क्रांती झाली, ज्याच्या आधारे धम्मध्वजाचे स्वरूप निश्चित झाले. धम्मध्वज वंदना मराठी अर्थासह.
वजिरसंघातकायस्स अंगिरस्स तादिनो केसमस्सु यक्खिनं निलट्ठाने हिरस्सियो नीलवन्ना निच्छरन्ति अनन्तकालभूदके.
वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या डोक्यावरील व दाढी केसातून आणि डोळ्यांच्या नीलस्थानातून प्रभावित होणारा निळा रंग हा समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे.
वजिरसंघातकायस्स कायस्स अंगिरस्स तादिनो छबीतो चेब्बं अखिनं पितट्ठाने हिरस्यो पीतवन्ना निच्छरन्ति अनन्तकालभूदके।
वज्रासारख्या अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या पिवळसर त्वचेतून व डोळ्यातील पिवळ्या स्थानातून प्रभावित होणारा पिवळा रंग हा समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे.
वजिरसंघातकायस्स अंगिरस्स तादिनो मस्सलोहितअक्खिनं रत्तठाने हिरस्यो रत्तवन्ना निच्छरन्ति अनन्तकालभूदके।
वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या मांसातील व डोळ्यातील रक्तवर्ण स्थानातील आणि रक्तातून प्रभावित होणारा लाल रंग हा समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे.
वजिरसंघातकायस्स अंगिरस्स तादिनो अट्ठदन्ते हि अक्षिणं सेतट्ठाने हिरस्यो सेतवन्ना निच्छरन्ति अनन्तकालभूदके।
वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या दातातून, अस्थितून व डोळ्यातील पांढऱ्या बुबुळांतून प्रभावित होणारा शुभ्र रंग हा समुद्र, धरणी व आकाशातून व्यापून राहिला आहे.
वजिरसंघातकायस्स अंगिरस्स तादिनो तेसं तेसं शरीरत्नं नानाठाने हिरस्यो पभस्सरा निच्छरन्ति अनन्तकालभूदके।
वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या निरनिराळ्या अवयवांतून प्रभावित होणारा तपकिरी केसरी रंग हा समुद्र, धरणी व आकाशात व्यापून राहिला आहे.
वजिरसंघातकायस्स अंगिरस्स तादिनो एवं सब्बनं रस्सिहि निच्छरन्ति दिशे दिशं अनंत अथो उद्धं च अमं तवं मनोहरं काया वाचा चित्तेन अंगिरस्स नामामहं।
वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धाच्या सर्वांगाने प्रभावित होणारे वरील पाच रंग प्रखरतेने सागर, धरती व गगनात व्यापत आहेत. अमृताप्रमाणे संतोष देणाऱ्या भगवान बुद्धाच्या पंचरंगी धम्मध्वजाला मी कायेने, वाचेने आणि मनाने वंदन करते.